नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सुकी करंदी कशी बनवायची तेच दाखवणार आहे. तर चला बघूया सुकी करंदी कशी करतात. पण त्याआधी महत्त्वाची टीप, सुकी करंदी करताना मिठाचं प्रमाण जे आहे ते थोडं कमी करावं, कारण ओली करंदी जी बाजारात मिळते ती सुकवून सुकी करंदी तयार केली जाते आणि सुकी करंदी जी आहे ती त्याला थोडं मीठ लावलेलं असतं आणि मग सुकवतात, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण कमी टाकावं. तर इथे मी सुकी करंदी करण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. महत्त्वाची आहे सुकी करंदी. तर ही सुकी करंदी मी इथे साफ करून घेतलेली आहे. तोंडाकडचं शेपटी आणि पाय जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. मी टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, बटाट्याच्या काचऱ्या करून घेतलेल्या आहे, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि हे चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे, चिंचेचा कोळ ज्याला म्हणतात. त्याच्यानंतर मसाले घ्यायचे आहेत. इथे गरम मसाला घेतलेला आहे, त्यानंतर हळद घेतलेली आहे, इथे थोडासा चिकन मसाला घेतलेला आहे, आपला घरचा मसाला, आणि मीठ घेतलेला आहे. आता ह्या सुक्या करंदीमध्ये आपण हे 3-4 पाण्यामधून आपण धुवून काढायची आहे, साफ करून घ्यायची आहे आणि ती पाण्यामध्ये थोडंसं भिजवून ठेवायची आहे, म्हणजे ती थोडी नरम पडेल, एकदम खडखडीत नाही राहणार, नरम होईल. त्याच्यानंतर आपल्याला पॅन घ्यायचा आहे. आता ह्या पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. इथे 2 छोटे चमचे जे आहेत ते तुम्ही तेल घेऊ शकता. त्याच्यानंतर तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जे आलं आणि लसूण जे आहे आपण ठेचून घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. मस्तपैकी लालसर होईपर्यंत आपल्याला परतवायचं आहे ते. आणि सुकी करंदी जी आहे ती करण्यासाठी पाण्याचा वापर करायचा नाहीये, वाफेवर शिजवायची आहे आपल्याला ही. आलं लसूण जे आहे ते मस्तपैकी लालसर होईपर्यंत परतवायचं आहे. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे, बारीक चिरून कांदा टाकायचा आहे. इथे मी मोठा एक कांदा जो आहे तो घेतलेला आहे. तुमच्याकडे जर छोटे छोटे कांदे असतील तर 2 तुम्ही कांद्यांचा वापर करा. जास्त कांदा जो जेवढा टाकाल तेवढं त्याला जास्त चव येईल. आता हा कांदा जो आहे तो पण परतवून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो नरम होईपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. इथे कांदा हलका नरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक कापून टाकायचा आहे. टोमॅटो आणि कांदा हे दोन्हीही आता नरम करायचे आहेत आपल्याला, सॉफ्ट झाले पाहिजेत. आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता इथे मी जरासं मीठ कांदा आणि टोमॅटो जे आपण तेलावर परतवले त्याच्यामध्ये टाकणार आहे. ह्या मिठाने थोडंसं अजून नरम व्हायला मदत करेल कांद्याला आणि टोमॅटोला.
इथे तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो जे आहे ते मस्तपैकी नरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले होते ते मसाले सगळे मी एकत्र टाकते आणि परत एकदा मिक्स करून घेते. इथे तुम्ही बघू शकता छान असा मसाला तयार झालेला आहे, मस्त कलर आलेला आहे. तर सुकी करंदी जी आहे त्याच्यामध्ये मी बटाटा टाकणार आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक्स्ट्रा काय टाकायचं असेल तर तुम्ही वांगं पण टाकू शकता. त्याच्यानंतर शिमला मिरचीचे तुकडे बारीक तुकडे करून टाकू शकता, खूप छान चव येते. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुकी करंदी आणि बटाट्याचे जे काप केलेले होते ते टाकणार आहे. तर सुकी करंदी जी आहे ती धुवायला अजिबात विसरू नका, 3-4 पाण्यातून धुवून घ्या आणि मस्तपैकी पांढरी शुभ्र करंदी आपण त्या मसाल्यामध्ये टाकलेली आहे. आणि आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता मी मीठ जे आहे ते तेलावर कांदा आणि टोमॅटोवर पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मिठाचा मी इथे वापर कमी केलेला आहे. एक लक्षात असू द्या की सुकी मच्छी बनवताना मिठाचा वापर कमीच करावा. आता ही जी सुकी करंदी आहे ती वाफेवर शिजवायची आहे, त्याच्यामुळे मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक 10 मिनिटांनी आपण बघूया. 10 मिनिटांनी मी इथे दाखवते तुम्हाला, हा बटाटा जो आहे तो शिजलेला आहे, मस्तपैकी आपली झालेली आहे करंदी शिजून. आता मी इथे चिंचेचा जो कोळ केलेला होता तो आपल्याला इथे टाकायचा आहे. तुमच्याकडे चिंच नसेल तर कोकम पण घेऊ शकता.
पण कोकम आणि चिंच टाकताना एवढं लक्षात ठेवायचं की जर तुम्ही बटाटाचा वापर करत असाल तर तो बटाटा शिजल्यानंतर तुम्ही कोकम आणि चिंच टाकायचं, कारण कोकम आणि चिंच जी आहे ती बटाटा शिजवू देत नाही आणि बटाटा तसाच कच्चा राहतो. तर आपण इथे आता 5 मिनिट वाफ काढूया आणि आपली सुकी करंदी तयार होणार आहे.
आता 5 मिनिटाच्या वाफेनंतर आपली सुकी करंदी जी आहे ती तयार झालेली आहे. मी थोडंसं पाणी ठेवते कारण मग भाकरीसोबत खायला खूप सुंदर लागतं ते पाणी. तर अशा प्रकारे आपली सुकी करंदी जी आहे ती तयार झालेली आहे. खूप छान असं वास येत आहे आणि तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा, खूप छान अशी लागते. भाकरीसोबत तर अप्रतिम लागते सुकी करंदी. आणि तर आजची सुकी करंदीची व्हिडिओ जी आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा की कशी झालेली आहे आणि शेअर करायला विसरू नका आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी एकदा नक्की ट्राय करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा.